massajog चे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडानंतर जुन्या खुनाच्या घटना समोर येत आहेत आणि याच संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक ट्विट करत म्हटलेलं आहे की saurabh bhondve यांची देखील हत्या झाली, मात्र त्या हत्येच्या प्रकरणी अद्यापपर्यंत पाटोदा पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. नेमकी त्या पोलिसांवरती दबाव कोणाचा आहे असा अशाची एक पोस्ट जे आहे ते सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण बघताय Mumbai Tak. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी saurabh bhondve यांची हत्या करण्यात आली आणि ती तलावामध्ये बुडून हत्या केल्याचं देखील समोर आलेलं आहे. मात्र saurabh bhondve यांना तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ते की गोरख आगाव त्यांचे मित्र आहेत, जेवायला जायचे म्हणून घरून घेऊन गेले. मात्र त्याच्यानंतर ते जेवणा झाले आणि जेवणाच्या त्यांच्या जेवणाच्या बिलावरनं वाद झाल्याची प्राथमिक माहिती त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलेली आहे. आणि त्याच्यानंतर saurabh bhondve त्याचबरोबर गोरख आगाव, संभाजी जायभाये आणि सागर जाधव यांनी पवायला जायचं कारण सांगून मुलाला घेऊन गेले. मात्र पवायला गेले असता तो पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची त्यांनी माहिती पोलिसांना दिली. मात्र ते की त्याच्या नातेवाईक आहेत saurabh bhondve यांचे वडील आहेत, त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे saurabh भोंडवेला पोहता येत नव्हतं, त्यामुळे तो पवायला जाऊ शकत नाही. आमच्या मुलाचा घातपात झाल्याची शंका saurabh bhondve याचे वडील शिवाजी भोंडवे यांनी म्हटलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्हाला ही घटना कळली. आम्ही घटनेच्या ठिकाणी गेलो असता आम्हाला saurabh भोंडवेचा मृतदेह आढळून आला नाही. मात्र आम्ही तिथं शोधाशोध केली, आम्ही जवळपास चार ते पाच तास शोधाशोध केली, मात्र saurabh भोंडवेचा तिथं कुठेही आम्हाला मृतदेह आढळला नाही. त्याच्यानंतर आम्ही थेट पाटोदा पोलीस स्टेशन गाठलं आणि हे संपूर्ण घडलेल्या घटनेचा तपशील जे आहे ते तिथले जे की अधिकारी होते ए पी आय आणि अनमोल केदार त्यांना सांगितलं. त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं ह्या संदर्भात त्या ठिकाणी जे की पाटोदा पोलीस स्टेशनला जे मुलाला घेऊन गेले होते, जे लोक घेऊन गेले होते, त्याच्यामध्ये जे की गोरख आगाव असेल, संभाजी जायभाये असेल आणि सागर जाधव असेल, ते ठिकाणं पोलीस स्टेशनला होते. त्यांना आम्ही स्पष्टपणे विचारलं घटना काय घडली, काय झालं आमच्या मुलाचं. काही लोकांनी तो पवायला गेला, पवायला गेल्यानंतर बुडला, तो कुठे गेला हे आम्हाला माहीत नाही, असे वेगवेगळ्या स्वरूपाचे उडाउडीचे उत्तरं शिवाजी भोंडवे म्हणजे saurabh भोंडवेच्या वडिलांना देण्यात आले. मात्र ह्याच्यानंतर त्यांनी हे संपूर्ण प्रकार जे आहे ते ए पी आय अनमोल केदार यांना सांगितला. मात्र त्यांच्या तक्रारीवरनं कुठल्याही प्रकारची दखल जी आहे ते तिथले अधिकाऱ्यांनी घेतली नसल्याचा आरोप देखील भोंडवे कुटुंबियांनी केला आहे. मात्र याच्याचमध्ये अंजली दमानिया यांनी दोन दिवसांपूर्वी एक ट्विट केलेला आहे. सं सं सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडानंतर अशा अनेक हत्याकांड बीड जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत, मात्र ते समोर येत नाहीत किंवा यांना राजकीय वरद असते नेमकी कोणाचा आहे आणि इथले जे अधिकारी आहेत नेमकी कोणाच्या दबावाखाली काम करत आहेत असा देखील प्रश्न त्या ठिकाणी अंजली दमानिया यांनी आपल्या ट्विटवरती विचारलेला आहे. मात्र saurabh bhondve तेरा तारखेला त्याच्या घरी होता.
आणि Saurabh Bhondveला घेऊन म्हणजेच जेवणाच्या का-, कारणावरून आणि जेवणाचं कारण सांगत जो की गोरख आगाव आहे घरी गेला, आपल्याला जेवायला जायचे म्हणून तो घेऊन गेला. मात्र ज्यावेळेस तो निरगुडी परिसरामध्ये एक हॉटेल होतं, त्यांचं जेवण झालं आणि त्याच जेवणाच्या ठिकाणी म्हणजेच की सागर जाधव आणि संभाजी जायभाये ते देखील त्या ठिकाणी आले होते, जेवण केले. मात्र बिलावरनं वाद झाल्याचं जे काही प्राथमिक कारण त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर जेवण झाल्यानंतर ते पवायचं कारण म्हणून ते त्यांनी समोर केलेलं आहे की आम्ही जेवण झाल्यानंतर पवायला गेलो डोंबरीच्या तलावावरती आणि त्याच ठिकाणी आमच्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू केल्याचे किंवा घात केल्याचं, अ, खून केल्याची जी माहिती आहे किंवा आरोप आहे त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे. हे संपूर्ण प्रकार त्यांनी येथील अधिकारी असतील, जिल्हा पोलीस अधीक्षक असतील आणि त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील त्यांना स्पष्टपणे सांगितलं. मात्र आमच्या कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याचा आरोप देखील शिवाजी भोंडवे यांनी केला आहे. की तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्याकडे देखील त्यांनी एक तक्रारीचा अर्ज केला होता आणि आमच्या मुलाला घरी घेऊन जाऊन हत्या केल्याचा देखील त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मात्र या घटनेच्या अनुषंगानं आज जवळपास सहा महिने झालेत. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही घटना घडली होती आणि मृत्यू जे जे आहे ते तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हत्या झाली असं म्हणणं शिवाजी भोंडवे म्हणजे Saurabh Bhondveच्या वडिलाचं आहे. आणि मृत जे आहे ते पंधरा ऑगस्टला सापडला आणि त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस हे संपूर्ण प्रकरण त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं, मात्र अद्यापर्यंत आमच्या मुलाच्या खुनाची दखल जी घेतल्याचं न घेतल्याचं देखील शिवाजी भोंडवे यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आम्ही त्यांच्या वेळेस ज्यावेळेस त्यांच्यासोबत संवाद साधला त्यांचं असं देखील म्हणणं होतं, हा संपूर्ण प्रकार आम्ही पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांना सांगितलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती आम्ही सखोल तपास करू, नक्कीच न्याय मिळवून देऊ अशी देखील ग्वाही पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी दिलेली आहे. मात्र हे प्रकरण घडून आज जवळपास सहा महिने झाले, मात्र अद्यापपर्यंत शिवाजी भोंडवे म्हणजेच त्यांचा मुलगा होता दुसरा Saurabh Bhondve, त्याला अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही किंवा त्याचा खुनाचा गुन्हा आमचा दाखल करून घेतला नाही. आमची तक्रार पोलिसांनी अगोदर दाखल करून घ्यायला पाहिजे होती आणि नंतर चौकशी करायला पाहिजे होती, मात्र आमची तक्रार अजून दाखल करून घेतली नाही. आमचा मुलगा जाऊन जवळपास आज सहा महिने झाले, मात्र येथील पोलीस प्रशासन कोणाच्या नेमकी दबावाखाली काम करत आहे असा देखील सवाल शिवाजी भोंडवे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये Saurabh Bhondve याच्या खुनाचा गुन्हा म्हणजेच संशयाच्या कारणावरून जे की, अ, संशयाची सुई होती, जे की शिवाजी भोंडवे यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की आमच्या मुलाचा खून झालेला आहे आणि आमच्या मुलाला पोहता येत नसताना पोवायचं त्याला अद्यापर्यंत कधी पोवायला देखील गेला नव्हता, मग आजच का पोवायला गेला आणि जवळपास सहा वाजून चौदा मिनिटांनीच तो पोवायला कसा गेला संध्याकाळच्या वेळेला, नक्कीच आमच्या मुलाचा खून झाला असावा असा संशय शिवाजी भोंडवे यांनी केलेला आहे, जे की Saurabh Bhondve याच्या वडिलांनी. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात पोलीस प्रशासन दखल घेईल का आणि अनमोल केदार यांनी गुन्हा दाखल न करून घेता त्यांनी आम्हाला उडाउडीचे उत्तर दिले असा देखील आरोप शिवाजी भोंडवे यांनी केलेला आहे. नक्कीच, अ, Saurabh Bhondve याला न्याय मिळेल का आणि त्याच्या संदर्भाचा गुन्हा दाखल करून घेतील का आणि आरोपींना पोलीस अटक करतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.